देशात ऐतिहासिक अशा जीएसटी सुधारणा लागू करण्यात येणार आहेत. येत्या 22 तारखेपासून नवे दर लागू होतील. याबाबत सांगली इथल्या व्यापाऱ्यांसह सर्वसामान्य नागरिकांनी समाधान व्यक्त केले.
केंद्र सरकारने जो GST बाबत दर कमी करण्याचा जो निर्णय घेतला आहे तो आम्हा सर्वसामान्यांना दिलासा देण्यासारखा आहे. ह्याच्या आधी ज्या वस्तू महाग होत्या, ज्या घेण्यासाठी आम्हा सर्वसामान्यांना जी कसरत करावी लागायची, ती आता आम्हाला त्यामुळे थोडंसं प्रमाणात आम्हाला खूप छान वाटतं आहे. आणि केंद्र सरकारने हा जो निर्णय घेतलेला आहे GSTचा दर करण्याबाबतचा, त्यामुळे आम्ही तरी खूप समाधानी आहोत.
केंद्र सरकारने GSTच्या बाबतीत जो निर्णय घेतला तो स्वागतार्ह आहे. या GSTच्यामुळे सामान्य लोकांचं जीवन जे आहे ते अतिशय सुखमय होऊ लागलेलं आहे आणि लोकांना, सामान्य लोकांना आपलं जीवन चांगल्या पद्धतीनं जगण्यासाठी एक चांगला मार्ग मोदी साहेबांनी, पंतप्रधान भारताचे यांनी निर्माण करून दिल्यामुळे मी सांगली जिल्ह्याच्या वतीने भारताचे लोकप्रिय अशा असणारे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांचं मी सांगली जिल्ह्याच्या वतीने हार्दिक हार्दिक असं स्वागत करतो.